म्हसवड येथील सिद्धनाथ देवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कुलदैवत म्हसवड येथील सिद्धनाथ या देवाची यात्रा नुकतीच मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी लाखो भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत उपस्थिती लावली. श्रींची मिरवणूक मानकरी राजमाने मंडळी व कराडचे डुबल मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावर्षी मंदिराचे पुजारी रामचंद्र महादेव गुरव यांच्या घरी श्रींच्या मूर्तीपूजेचा मान होता. त्यांच्या घरी दुपारी 2 वाजता श्रींच्या मूर्तीची आरती झाल्यानंतर श्रींची मूर्ती मिरवणुकीने रथाकडे मार्गक्रमण झाली. त्यानंतर रथ हल्ल्यानंतर यात्रा संपन्न झाली.
मार्तंड महादेव गुरव, श्री सिद्धनाथ मंदिर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त आणि मंदिराचे पुजारी. आज माझे बंधू रामचंद्र महादेव गुरव फंकारे यांच्याकडे देवाच्या वर्षाची सेवा आली आहे. आता या वर्षभरातले देवाचे उपक्रम वैशाख पौर्णिमेला साल आल्यानंतर त्यानंतर चालू होतात. प्रत्येक वेगवेगळ्या सणाच्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीनं देवाचे उपक्रम राबवले, वर्षभर राबवले जातात. दीपावलीच्या वेळेला आपल्या देवाच्या पाडव्याला नवरात्र चालू होतं सिद्धनाथाचे. ते एवढे कडक नवरात्र असतं की अतिशय प्रचंड प्रमाणात लोक देवाला प्रत्येक घरोघरी लोक देवाचे घट बसवले जातात. जिथं जिथं कुलस्वामी आहे त्यांच्या प्रत्येक घरी घट बसवले जातात, त्याचे उपवास केले जातात. त्या उपवासाच्या दिवशी दीपावलीच्या पाडव्या दिवशी देवाच्या सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या हळदी समारंभ असतो. त्यानंतर हळदी समारंभ झाल्यानंतर तुळशी विवाह असतो. तुळशी विवाहाच्या दिवशी देवाचे सकाळी पहाटे 6 वाजता घट उठले जातात देवाचे. त्यानंतर रात्री 12 वाजता श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीचं लग्न सोहळा पार पडतो. त्या लग्न सोहळ्यासाठी कमीत कमी 30 ते 40 हजार लोक उपस्थित असतात. त्यानंतर त्या लग्नाचा सोहळ्याचा बाकीचा जो हा आहे लग्नाचा विधी म्हणजे देवाच्या लग्नाची वरात म्हणजे ती आज म्हसवडची यात्रा आहे. ती देव दीपावली म्हसवडची यात्रा अमावस्याच्या दिवशी नैवेद्य असतात सगळे भाविकांचे आणि दुसऱ्या दिवशी देवदीपावली असते. त्या दिवशी देवाचे पहाटे 5ला देवाच्या मूर्ती मुख्य पुजारी मंदिराचे सालकरी रामचंद्र गुरव यांच्या घरी विधिवत पूजेसाठी आणून ठेवल्या जातात. त्यानंतर देवाची आरती झाल्यानंतर लोकांच्या दर्शनासाठी खुले केले जातात. त्यानंतर 12च्या नंतर गावातले राजमाने परिवार व त्यांच्या वतीने येणारे प्रशासनाचे सर्व अधिकारी, म्हसवड पुजारी यांच्या उपस्थितीत पोलीस बंदोबस्तामध्ये म्हसवड police station, PSI, SP office Satara या सर्वांच्या सहकार्यातून म्हसवडमध्ये रथाची मिरवणुकीसाठी मूर्ती पालखीमध्ये सालकरीच्या घरातून विराजमान होतात आणि तिथून रथामध्ये विराजमान होतात आणि नंतर नगर प्रदक्षिणा गावाची चालू होते. मंदिराच्या पूर्ण गावाच्या भोवती नगर प्रदेशा होऊन रथ शेवट मंदिराच्या इथे येतो, रथाच्या जागेवरती, मूळ जागेवरती येतो आणि तिथून मंदिरात पालखीत रथाच्या उत्सव मूर्ती घालून मंदिरात आणले जातात. त्यानंतर त्यानंतर देवाची आरती होऊन मूर्ती मंदिरात विराजमान होतात. असा हा पूर्ण 1.5 महिन्याचा पूर्ण उत्सव कालावधी आहे आणि यानंतर यात्रेची सांगता होते. त्यानंतर 2-3 पाखाळीचे रविवार पडतात, त्याला लोक येत राहतात कंटिन्यू. असं शेड्यूल पूर्णपणे मंदिराचं आहे. असं.